कोल्हापूरच्या कपिलेश्वर मंदिरात चोरी, भाविकांमध्ये खळबळ, पोलीस तपास सुरू. कोल्हापूरचे ग्रामदैवत म्हणून येथील शिवलिंग कपिलेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे. आज येथे कपिल तीर्थ मार्केट आहे. ते पूर्वीचे कपिल तीर्थ तळे होते. त्या तळ्याच्या काठावर हे कपिलेश्वर महादेवाचे मंदिर आहे. कपिलेश्वर म्हणजे कोल्हापूरचे ग्रामदैवत. जो काही धार्मिक निर्णय घ्यायचा तो या कपिलेश्वराच्या साक्षीने, एवढं त्याचं महत्त्व येथील भाविकांमध्ये आहे. मात्र याच कपिलेश्वर मंदिरात चोरीची घटना घडली आहे. कोल्हापूरचे ग्रामदैवत कपिलेश्वर मंदिरात चोरी झाल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. येथील कपिलेश्वर मंदिरातील शिवलिंगावरचे तांब्याचे अभिषेक पात्र तसेच पूजेचे सर्व साहित्य चोरीला गेल्याने खळबळ उडाली. मंदिरातील मारुतीच्या मूर्तीवरील चांदीचा मुखवटा देखील चोरट्यांनी लंपास केलेला आहे. काल शुक्रवारी ही चोरीची घटना घडली असल्याची माहिती आहे. या प्रकरणी पोलिसांना माहिती देण्यात आली असून पोलीस तपास सुरू आहे. कोल्हापूरकरांचे ग्रामदैवत म्हणून कपिलेश्वर महादेवाचे प्रसिद्ध मंदिर. दररोज भाविक भक्तांची येथे गर्दी असते, तर श्रावण महिन्यात येथे मोठ्या गर्दीने भाविकांचा उत्सव भरतो. कपिलेश्वर मंदिर प्राचीन असून पूर्वाभिमुख आहे. मंदिरात प्रवेश करताच आपणास सुंदर नक्षीकाम केलेले खांब दिसून येतात. मंदिराच्या दोन्ही बाजूस श्री गणरायांच्या मूर्ती आहेत. मंदिरातील देवळांमध्ये उमा महेश्वराची मूर्ती आणि हनुमानाची मूर्ती आहे, तर गाभाऱ्यामध्ये कपिलेश्वरांचे शिवलिंग पाहायला मिळते. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.